मंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आहे त्याबद्दल काय सांगा मी या ठिकाणी आदरणीय एकनाथबाई शिंदेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या महाराष्ट्रातल्या साडेतीनशे नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पहिली सुरुवात या सोलापूर जिल्ह्यातनं करत आहे अक्कलकोट अक्कलकोट नंतर मोहोळ नंतर सांगोला माझी महोळची सभा ही मध्यभागी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं धाडची काम लाडक्या बहिणीची योजना या महाराष्ट्रामधल्या करोडो महिलाला लाडक्या बहिणीला या ठिकाणी शिंदेसाहेबांनी निधी देण्याचं काम या ठिकाणी केलं शिंदेसाहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि या महोळच्या काय मागण्या आहे ते उद्या आम्ही शिंदे साहेबांकडे या ठिकाणी स्पष्टपणे मागणार आहे उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे ते शिंदे साहेबांकडे खाता आहे या ठिकाणी शिंदे साहेबांकडे नगर विकासाचं खाता असल्यामुळे कडा संकुलनाचा प्रश्न आहे एसटी स्टँड व एसटी बस डीपोच देखील शिंदे साहेबांकडे शिवसेनेकडे प्रताप सर नाईक साहेब यांच्या माध्यमातून ते खाता आहे म्हणजे माहोल शहराचा जो विकास अनेक वर्ष झालं इथल्या माजी आमदारांनी तटवला होता विकासच झाला नाही पाहिजे झारीतला शुक्राचार्य म्हणून त्यांनी या ठिकाणी विकास होऊ दिला नाही पण आता आमदाराचा त्यांचा पराभव झालेला आता मोहळचा विकास कुणीही अडवू शकत नाही पण विकास कधी होणार आहे तर शिवसेना धनुष्य बाणाला निवडून दिल्यानंतर एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मग शिक्षण खातं मी त्यांच्याकडे आहे आणि शिक्षण खात्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी महोळ शहराला डेव्हलपमेंट करण्याचं काम करणार म्हणून एकनाथभाय शिंदे यांना ह्या सर्व मागण्या तर करणारच आहे पण या ठिकाणी माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवालनं दिल्ली शहराला दिल्ली शहर हे फार मोठं शहर आहे भारताची राजधानी आहे तिथं शंभर युनिटची वीज मोफत दिली गेली त्याच पद्धतीने महोळ शहर हे छोटं शहर आहे पन्नास एकर जागा ग्रामीण भागातली पन्नास एकर मालदानावरची जागा विकत घेऊन तिथं सोलर प्लांट बसवला जाईल आणि त्या सोलर प्लांटच्या माध्यमातून वीज निर्मिती केली जाईल ती वीज निर्मिती एम एसीबीला दिली जाईल आणि ते माहोळ शहरातल्या प्रत्येक ग्राहकाला शंभर युनिट वीज मोफत देण्याचा ठराव मागच्या नगराध्यक्ष असतानाच मी केला होता पण ठराव झाला सरकारमध्ये नसल्यामुळं निधी प्राप्त झाला नाही फक्त ठराव झाला या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या त्याबद्दल निधी उपलब्ध केला जाईल आणि दोन खऱ्या एक लाईट शंभर युनिटची मोफत देण्याचा या ठिकाणी प्रयत्नाची करणार आहे आणि दुसरी चोवीस तास नळाला पाणी फिल्टर पाणी पाणी स्टोरेज क्षमता वाढवलेली आहे त्यामुळं मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला चोवीस तास पाणी देण्यासाठी थी। या ठिकाणी प्रयत्न करणार आहे त्याला यश ये नक्की येणार आहे कारण एकनाथभाई शिंदे हे राज्याचे नगरविकास मंत्री आहे अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत त्यामुळं या मोहोळ शहराच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्या उद्या आम्ही या ठिकाणी एकनाथभाई शिंदेसाहेबांकडं मागणी करणार आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये त्याच्यावर खऱ्या अर्थानं ते बोलतील चर्मन आम्ही ज्यावेळेस प्रभागामध्ये फिरलो तर त्या प्रभागाने प्रत्येक प्रभागात एक पाण्याची समस्या दिसते आणि ज्या ओपन गटारे आहेत त्या अंडरग्राऊंड असायला पाहिजेत पण त्या नाहीत त्याच्यामुळं मोठी दुर्गंधी देखील आहे पाण्याचा प्रश्न सुटत नाही गटारीचा सुटत नाही त्यामुळे आणि रस्त्याचा त्या संदर्भाने आपण काय मागणी करणार या शहराचे दोन भाग आहेत एक जुनं शहर त्या शहरामध्ये जुन्या शहरामध्ये पाणी पुरवठ्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे मी मागील त्र्याण्णव वर्षामध्ये फक्त पाणी स्टोरेज क्षमता नऊ लाख लिटर होती रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला नऊ लाख लिटरची टाकी कुरुल रोडला बांधली पाच लाख लिटरची आठवडा बाजारमध्ये बांधली आणि हे चौदा लाख लिटर पाणी स्टोरेज क्षमता वाढल्यामुळं मोहोळ शहराला पाणी पुरवठा या ठिकाणी ज्या पद्धतीने मिळाला पाहिजे होता तरी देखील मिळत नाही का मिळत नाही तर मोहोळ शहराची जे नदीवरनं पाईपलाईन आहे फक्त आठ तास लाइट दिली जाते अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था केलेली असताना फक्त पंधरा लाख रुपये भरणं या प्रशासकाला आणि माझ्या आमदारांना या ठिकाणी झालं नाही त्यामुळं चोवीस तास जर लाईट उपलब्ध झाली तर आपल्याला एक दिवसाड पाणी देता येतंय किंवा दररोज देखील पाणी उपलब्ध करून देता येतंय एवढी स्टोरेज क्षमता वाढलेली आहे आणि आल्या आल्या या जुन्या गावाचा प्रश्न चोवीस तास लाईट आज तुमच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला शब्द देतो तीन महिन्याच्या आत तुम्हाला एक दिवसांना तर दररोज पाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध राहतो ज्या वेळेला मी सांगितलं होत तुम्ही मला नगराध्यक्ष करा जर तुम्ही मला नगराध्यक्ष केलं तर या माोळ शहरातल्या मुख्य रस्त्याचा प्रश्न मी सोडवतो आणि स्वतःच्या सो खर्चात सहा महिन्याच्या आत जसा मुख्य रस्त्याचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीनं या म्होळ शहराला दररोज पाणी देण्यासाठी चोवीस तास लाईट येत्या तीन महिन्याच्या आत या ठिकाणी करणार आणि मावळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी दररोज देखील पाणी देण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करून पाणी देणार जर्मन आपण मध्यंतरी एक व्हिडिओ टाकला होता ते जी पाईपलाईन सुरू आहे पाण्याची तर ते पाईपचा काय प्रश्न होता तो खराब होते का काय एक व्हिडिओ आपण टाकला होता मी या ठिकाणी व्हिडिओ टाकला होता गुजरातची पाईप या ठिकाणी पाईपलाईनचं काम पाणी पुरवठ्याचं त्रेचाळीस कोटीचं काम चालू आहे मोहोळचं काम त्रेचाळीस कोटीचं आणि आनगरचं बारकं गाव असताना ऐंशी कोटीचं काम आणि त्या पाईपचं मी पाईप या ठिकाणी टेस्टिंग केल्यानंतर माझ्या मला असं वाटलं की त्या पाईपाचे तुकडे या ठिकाणी येत आहेत त्याचा शहार त्याला जे आतनं कोटिंग केलेली आहे पेंटिंग ते पाण्यामध्ये मिसळून खऱ्या अर्थानं मोहळच्या जनतेला धोका होण्याची शक्यता आहे त्यामुळं मी त्याच्याबद्दल तक्रार केली होती त्याचं काय उत्तर मला मिळालेलं नाही पण जे काय असेल ते एकदम रास्त आणि चांगल्या क्वालिटीचं काम करून घेण्याची जबाबदारी आमची बॉडी आल्यानंतर आम्ही करू त्या महोळ शहराचा पाण्याचा प्रश्न असेल महोळ शहरातल्या भागाचा स्वच्छतेचा प्रश्न असेल अंडरग्राऊंड गटारी आज जरी अंडरग्राऊंड गटारा या ठिकाणी केली आहे तर फक्त ती घरगुती वापरण्यासाठी पाण्यासाठी अंडरग्राऊंड गटारा केलेले चार इंची पाईप आहे चार इंची पाईपात माणसाची केसाची डोक्याची केसं महिलाची डोक्याची केसं शॅम्पूच्या पुड्या प्लास्टिक ही जर जाऊन त्यात आड केल्यानंतर ते कसं पुढं पाणी जाणार त्याचा जा व्यास मोठा असायला पाहिजे होता अशा प्रकारची आम्ही हरकत घेतली होती बरं हे झालं वापराचं पाणी पावसाच्या पाण्याचं काय नियोजन केलेलं आहे पावसाच्या पाण्याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही पावसाच्या पाण्यासाठी देखील आपल्याला ड्रेनेज लाईन अतिशय चांगल्या पद्धतीने बनवावं लागेल आणि ते बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहे शिंदे साहेब उद्या येत आहेत तर डी पी डी सीच्या प्लॅनच्या संदर्भाने काय मागण्या असेल डी पी डी सीच्या प्लॅनच्या संदर्भामध्ये नगरपालिकेला निधी येणारे अनेक स्रोत आहेत नगरपालिकेला लोकसंख्येच्या माध्यमातून राज्य सरकारचा थेट निधी येतो नगरपालिकेला डी पी डी सीच्या माध्यमातून दलित वस्तीचा निधी असल दलित इतरचा असल नगरवृत्तांचा असल अशा वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून डी पी डी सीच्या माध्यमातून देखील त्यांना लोकसंख्येच्या मान्य मान्यतेप्रमाणे त्यांना द्यावंच लागते मी सत्तेमध्ये असताना नगराध्यक्ष असताना सत्ता नव्हती पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख होते तरी देखील आम्हाला निधी ते येतच होता एपीडीसीचा निधी हे लोकसंख्येच्या मानानं त्यांना द्यावंच लागतो आणि तो, तो येणारच पण थेट राज्य सरकारचा निधी या ठिकाणी आणण्यासाठी एकनाथ भाई शिंदे आपल्याला कितीही निधी देऊ शकतात शंभर कोटी दोनशे कोटी कितीही निधी या ठिकाणी देऊ शकतात आणि या शहराला तेवढ्या निधीची आवश्यकता आहे पाईपलाईनची गटर बदलेल्या या ठिकाणी चाऱ्या पडलेल्या पा आहेत पाणी पाईपलाईन केल्यामुळं चाऱ्या पडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर महोळ शहरातल्या जनतेला मी आव्हान करतो की आपण तुमची शक्ती तुमचा आशीर्वाद शिवसेने धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या पाठीशी आमच्या पाठीशी असला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा करतो शेवटचा प्रश्न डीपी प्लॅन मंजूर आहे मोहोळ शहराचा तर त्या संदर्भाने काय मागणी असेल तीन हजार कुटीचा डी पी प्लॅन या ठिकाणी मंजूर आहे डी पी प्लॅन मंजूर आहे म्हणजे सगळं तेवढा निधी या ठिकाणी येत नसतो टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी निधी जात असतो पण ब्रोत आराखडा पहिलं काम काय केलं पाहिजे दुसरं काम काय केलं पाहिजे तिसरं काम काय केलं पाहिजे चौथं काम काय केलं पाहिजे अशा पद्धतीनं कामाची लाईन लावली जाते क्रमांम लावला जातो आणि त्या पद्धतीनं ह्या डी पी प्लॅनच्या माध्यमातून काम केलं जातं पण डीपी प्लॅन मध्ये एकच चांगल्या प्रकारची या ठिकाणी गोष्ट झालेली आहे की मोहोळ तालुका क्रीडा संकुलनाचा प्रश्न अनेक वर्षे पेंडिंग होता चौतीस एकर जागा पस्तीस एकर जागा या ठिकाणी कॉलनीची जागा त्यात एकनाथबाई शिंदे राजा भोकरे यांच्या माध्यमातून पंधरा एकर जागेवर क्रीडा संकुलनाचं आरक्षण टाकलेलं आहे हे कशामुळे झालं तर आनगरकरांचा आमदार पडला आणि दुसरा आमदार झाला म्हणून मोहोळ शहराला विकासाची दारं या ठिकाणी उघडलेली आहेत तुम्ही म्हणाला काल